नमस्कार मंडळी, मी निखिल सोळसकर स्वागत करतोय तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता पावसाळी सीझन चालू झालेला आहे आणि आपल्या भटकंतीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर अशाच नवीन भटकंतीसाठी आज आपण बाहेर पडलेलो आहोत आणि इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता, आताच पाऊस पडून गेला आणि हा नजारा बघू शकता. सध्या आपण आहोत ते खांबाटकी घाटामध्ये आणि आज आपण एक नवीन मंदिर बघण्यासाठी चाललेलो आहोत. तर चला, मी पुढे गेल्यावर मंदिराची माहिती देणारच आहे, परंतु जाता जाता म्हटलं आपल्याला एक नजारा दाखवावा. तर फायनली मित्रांनो, आज आपण पोचलोय ते आजच्या आपल्या डेस्टिनेशनवरती. मित्रांनो, आज आपण आलोय ते Satara जिल्ह्यामधील wai तालुक्यात असलेल्या Kikali या गावी. तर इकडे येण्याचं कारण म्हणजे इकडे बघू शकता, हे आहे हेमाडपंथी मंदिर. त्या Kikali गावामध्ये हे भैरवनाथाचं मंदिर आहे. तर आज आपण या मंदिरात जाऊन मंदिराचं दर्शन घेणार आहे आणि पूर्ण मंदिर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर आज जाऊन आपण दर्शन घेऊया. तर आता आपण या प्रवेशद्वारातून आत आलो आणि इकडे बघू शकता, जसं किल्ल्याला देवड्या असतात तसंच या प्रवेशद्वारामध्ये दोन देवड्या आहेत. इकडे बघू शकता आपल्याला श्री गणेशांची मूर्ती बघायला मिळते. इकडे एक छोटंसं मंदिर आहे, बघू शकता.
तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारामधून आत आलो आणि इथून आत आल्यावरतीच आपल्याला डाव्या साईडला बघायला मिळतो हा महाराष्ट्र शासनाचा एक माहितीचा बोर्ड. इकडे बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाने हा बोर्ड लावलेला आहे. यावरती मंदिराची रचना, मंदिराचा इतिहास, भरपूर अशा गोष्टी इथं दिलेल्या आहेत. तर एकंदरीत मंदिराबाबत सांगायचं झालं तर मंदिराचं पटांगण हे प्रशस्त आहे. चला तर आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात आणि नंतर या मंदिराचा इतिहास मी तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो, आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला इथे इकडे बघू शकता ही सुबक अशी कोरीव काम केलेली नंदीची मूर्ती बघायला मिळते. मित्रांनो, एवढं कोरीव बारकाईनं असं काम केलं या मूर्तीवरती बघू शकता. आणि तसंच मित्रांनो, इकडे बघू शकता प्रवेशद्वारावरती इथे सुद्धा एकदम बारकाईनं आणि एवढं जबरदस्त कोरीव काम केले हे बी तुम्ही बघू शकता. मित्रांनो, इकडे बघू शकता हे जे उंबऱ्याच्या खाली आहे हे कीर्तिमुख आहे आणि इकडे या साईडला बघू शकता दोन्ही साईडला आपल्याला काही मूर्त्या बघायला मिळत आहेत. तर ही गंगा आणि यमुना ही देवासाठी पाणी घेऊन आलेले आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे. आणि इकडे या ज्या दोन मूर्त्या दिसतात इकडे आणि इकडे, ही आहे शंखनिधी आणि ही आहे पद्मनिधी. तसंच इकडे बघू शकतो हे सुंदर एकदम घोड्याच्या आकाराचं दिसतंय हे, तसंच वाटतंय. किती बारकाईनं कोरीव काम केलंय बघू शकता. तिकडे बघू शकता. आणि आतील जे सभा मंडपाचे खांब आहेत त्याच्यावर आपले देवदेवतांचे नक्षीकाम केलेलं आहे, युद्ध वगैरे दाखवण्यात आलेलं आहे.
तसंच मित्रांनो मंदिराच्या त्या साईडला सुद्धा बघू शकतो, या साईडला सुद्धा बघू शकतो. इकडं जवळ या एका पूर्ण दगडामध्ये हे जाळी काम केलेलं आहे. किती सुंदर अशी म्हणजे एक घडीव काम म्हणू शकतो, जबरदस्त पूर्ण दगडामध्ये हे जाळी काम केलेलं आहे. मंडळी, प्रवेशद्वारातून आत आल्यावरती आपल्याला समोरच बघायला मिळतं हे तुळशी वृंदावन. तसेच तुळशी वृंदावनाच्या पुढे आल्यावरती आपल्याला इकडे दीपमाळ बघायला मिळते. आणि परिसर बघायचं झालं तर इकडे एक मंदिर आहे जे की अजून म्हणजे अपूर्णच आहे, की आज जाऊन आपण दर्शन घेऊया. तसंच मित्रांनो बघायचं झालं तर या मंदिरापुढे आपल्याला हे दोन हत्ती बघायला मिळत आहेत. हे सुद्धा आपण जसा नंदी बघितला तसंच ह्या हत्तींवरती रेखीव काम केलेलं आहे. चला तर मित्रांनो, इथे आपल्याला शंकराची पिंड बघायला मिळतीये मंदिरात. तर मित्रांनो, आता आपण आहे ते मंदिराच्या प्रमुख म्हणजेच पुढील बाजूस. तर आता आपण पाठीमागे जाऊन बघणार आहोत अजून काय काय आहे इथे. चला मित्रांनो, मी मंदिर फिरत असताना आणखीन एक गोष्ट नोटीस केली. आपल्याला या मंदिराच्या प्रत्येक दगडावरती असं काहीतरी मार्किंग केलेलं बघायला मिळते. तर माहित नाही काय आहे, तरी आपण नक्कीच कोणाला तरी विचारण्याचा प्रयत्न करूयात. चला, आता आपण आलोय या मंदिराच्या उत्तरेल बाजूस. तर इकडे बघू शकता आपल्याला एक नंदी बघायला मिळतोय, इकडे पायऱ्या बघायला मिळत आहेत. तर बघूयात हे कशाचं मंदिर आहे.
या मंदिराचा आपल्याला फक्त चौथरा बघायला मिळतोय आणि जसं की मी इकडे बघतोय तर आपल्याला इथे एक शिवपिंड बघायला मिळते आणि इकडे दुसरी बघायला मिळते. तर चला आता आपण मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस जाऊया आणि पाहूया. तर आता आपण इकडे आलो आहे. इकडे बघू शकता या Kikali गावाला अजून एक सांगायचं राहून गेलं माझ्याकडून, या Kikali गावाला विरगळींचं गाव सुद्धा म्हणून ओळखलं जातं. विरगळ म्हणजे काय मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. विरगळ म्हणजे पहिलं जे सैनिक असेल, योद्धा असेल तर तो युद्धामध्ये मृत्युमुखी पडायचा, तर त्याच्या स्मरणार्थ विरगळ तयार केली जायची. म्हणजे असं दगड असतो त्याच्यावर नक्षीकाम केलं. तर इकडे बघू शकता अशीच एक विरगळ आपल्याला दिसते इथे. तर इकडे खाली बघू शकता जो <clears throat> सैनिक असेल, योद्धा असेल तो इथं दाखवण्यात आलेला आहे की युद्ध करतोय. ओके, जर युद्धात तो मृत्युमुखी पडला, धारातीर्थ पडला तर इकडे त्या स्वर्गातील अप्सरा त्याला स्वर्गात घेऊन जात आहेत असं दाखवलेलं असतं. आणि वरती तो योद्धा शिवपिंडीची पूजा केली म्हणजे करतोय असं एक विरगळींवरती दाखवलेलं असतं. तर इकडे बघू शकता खूपच अशा या विरगळा इथं आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येक असं पुरातन मंदिर वगैरे असेल, किल्ले असतील तर अशा विरगळी आपल्याला बघायला मिळतात. तर बघायचं झालं तर म्हणजे पूर्ण ज्या विरगळ्या आहेत असंच म्हणजे तीन स्टेपमध्ये चार स्टेपमध्ये दाखवलेलं असतं. तर बघा इकडे आपल्याला बघायला मिळतात या विरगळा. तर मित्रांनो आज आपण या भैरवनाथ मंदिराचा परिसर बघितला, मंदिर बघितलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.